नमस्कार मित्रांनो, सोनाजी महाडिक पाटील Hotel New Rajveer Tembhurni Jagran Gondal mutton thali खायची कशी कशी अशी. हा, तर मित्रांनो, हे कुठून आलेत माहितीये का? आटपाडी सांगली तून खास हे सगळे जेवायला आलेत आपल्या पशी. आज वार गुरुवार आहे मित्रांनो, तरी पण बाह्यांना मोह आवरला नाही, त्यामुळे आज जेवायला आलेत. क्वालिटी कशी आहे सांगा आपले.
एक नंबर क्वालिटी, एक नंबर क्वांटिटी.
आणि टेस्ट एकदम बेस्ट.
खास खवय्यांसाठी जेवायचं म्हणलं तर न्यू राजवीर टेंभुर्णी.
तुम्ही काय सांगचाल?
खरंच एक नंबर क्वालिटी. आज म्हणजे इतक्या दिवसापासून फक्त ऐकलं होतं की खायची खायची, आज रूटवर असताना बार्शीवरून खास म्हणलं जाताना इथंच जेवायला थांबायचं, पण दिवसभर खरंच जेवण नाही झालं. आज संध्याकाळी डायरेक्ट इथं जेवायला आलो. एक नंबर टेस्ट, एक नंबर क्वालिटी.
एक नंबर क्वालिटी.
तर मित्रांनो, अशीच जर चापून जर खायची असेल तुम्हाला जागरण गोंधळ mutton thali, तर हॉटेल न्यू राजवीरला एक वेळा अवश्य भेट द्या. धन्यवाद.